हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोदी सरकारच्या नव्या युनिफाईड पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांचा विरोध काय आहे कारण, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत घेऊन येईल. फक्त आपण चॅनलला लगेच अजूनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मोदी सरकारने युनिफाईड पेन्शन योजना आणली आहे. 24 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत युनिफाईड पेन्शन स्कीम UPSला मंजुरी देण्यात आली. मोदी सरकारने युनिफाईड पेन्शन योजना आणली आहे. 24 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत युनिफाईड पेन्शन स्कीम UPSला मंजुरी देण्यात आली. UPS अंतर्गत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळेल. आतापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा NPS लाभ मिळत होता. जुनी पेन्शन योजना OPS रद्द करून ही योजना 2004मध्ये आणली गेली. NPSला प्रचंड विरोध झाला आणि अलीकडच्या काळात OPS परत आणण्याची मागणी होत होती. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एप्रिल 2023मध्ये तत्कालीन वित्त सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. ह्या समितीने राज्याच्या वित्त सचिव, कर्मचारी संघटना आणि इतर तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर UPSची शिफारस केली होती. सरकारने ह्या शिफारसी मान्य केल्या. UPSवर कर्मचारी संघटनांचे काय मत आहे? जुन्या पेन्शन योजनेची मागणी करणाऱ्या सर्व संघटना UPSबाबत समाधानी नाहीत. ते त्याला NPSपेक्षा वाईट म्हणत आहेत. National movement for old pension स्कीमचे NMOPS राष्ट्रीय अध्यक्ष विजय कुमार बंधू म्हणतात की UPSसाठी सरकारने कोणाकडून सल्ला घेतला आणि त्याच्या अहवालात काय म्हटले आहे हे कोणालाही माहिती नाही. ते म्हणाले की UPSला NPSपेक्षा चांगले असल्याचे सांगितले जात आहे, तर वास्तव हे आहे की OPSपासून दूर आहे आणि NPSपेक्षाही वाईट आहे. कर्मचारी संघटना UPSला वाईट का म्हणत आहेत? जुनी पेन्शन योजना OPS आणि नवीन पेन्शन योजना NPS ह्या दोन्हीमध्ये अशी तरतूद आहे की 20 वर्ष सेवा पूर्ण केल्यावर कर्मचारी पूर्ण पेन्शनचा हकदार असेल. आता युनिफाईड पेन्शन स्कीम UPSमधील सेवा कालावधी 5 वर्षांनी वाढवून 25 वर्ष करण्यात आला आहे. एक प्रकारे ही कर्मचाऱ्यावर दबाव आणणारी बाब आहे. NMOPS हे अध्यक्ष विजयकुमार बंधू म्हणतात की आणखी एका मुद्द्यावर आमचे मतभेद आहेत. OPSमध्ये शेवटच्या एकूण पगाराच्या 50% पेन्शन म्हणून दिले गेले. आता UPSमध्ये मागील 12 महिन्याच्या मूळ वेतनाची सरासरी घेऊन 50% पेन्शन दिली जाईल. जर आपण 12 महिन्याच्या सरासरी पगाराची गणना केली तर शेवटच्या पगारापेक्षा ही रक्कम खूपच कमी असू शकते. या संदर्भात देखील UPS हा कर्मचाऱ्यांसाठी तोट्याचा सौदा आहे. OPSमध्ये सातव्या वेतन आयोगानुसार वर्ष 2016मध्ये किमान पेन्शन 9,000 रुपये होती. आता UPSमध्ये जे एप्रिल 2025पासून लागू केले जाईल, किमान पेन्शन 10,000 रुपये ठेवण्यात आली आहे. ही देखील नुकसानाची बाब आहे. NPSमध्ये एकूण जमा भांडवलापैकी 60% कर्मचाऱ्यांना मिळत असे. आता UPS अंतर्गत जमा केलेल्या पैशातून कर्मचाऱ्याला काही मिळणार नाही. एक प्रकारे इथेही कर्मचाऱ्यांचे नुकसान होणार आहे. 60 वर्षापूर्वी नोकरी सोडली तर पेन्शनची चिंता. युनिफाईड पेन्शन स्कीमशी UPS असहमत कर्मचारी युनियनकडून आणखी एक युक्तिवाद केला आहे. त्याचा असा दावा आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्याने 60 वर्षापूर्वी स्वेच्छानिवृत्ती VRS घेतली, जे निवृत्तीचे वय आहे, तर त्याला पेन्शनसाठी वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. विजयकुमार बंधू म्हणतात की समजा एखाद्या कर्मचाऱ्याने वयाच्या 54व्या वर्षी VRS घेतला तर त्याला ग्रॅज्युएटी आणि एकरकमी रक्कम मिळेल, तर पेन्शनसाठी त्याला पुढील 6 वर्षे वाट पाहावी लागेल. National Mission for Old Pension Scheme India राष्ट्रीय अध्यक्ष मनजीत सिंग भटेल म्हणतात की NPSमध्ये अशी तरतूद आहे की जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळेल. UPS unified pension स्कीममध्ये ही तरतूद नाही. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे सर्वत्र नुकसान होणार आहे.